आजचा शब्द आहे いなか. いなか म्हणजे ग्रामीण भाग, रुरल एरिया. いなか हा शब्द वापरून तयार केलेली वाक्य आधी वाचूया, मग प्रत्येक वाक्याचा अर्थ समजून घेऊया. म्हणजे いなか या शब्दाचा योग्य अर्थ कोणत्या वाक्यात वापरलाय ते आपल्याला समजेल आणि ते आपलं उत्तर असेल. कठीण शब्दांचे अर्थ खाली चौकटीमध्ये दिलेले आहेत. पहिलं वाक्य आहे, 今日は天気が田舎なので外で授業をしましょう. दुसरं वाक्य, にぎやかな街の生活をやめて田舎に引っ越した。तिसरं वाक्य, この田舎をまっすぐ進んでください。चौथं वाक्य, 私は勉強は少し田舎です。आता प्रत्येक वाक्याचा अर्थ बघूया. 今日は天気が田舎なので外で授業をしましょう。今日म्हणजे आज, 天気 इंग्लिशमध्ये ह्या शब्दाचा अर्थ वेदर असा दिलेला असतो, पण 天気 या शब्दाचा खरा अर्थ आहे आकाशाची कंडिशन. 天気 एकतर いい天気 असते जेव्हा आकाश निरभ्र असतं, किंवा 天気悪い असते, किंवा 天気良くない असते, म्हणजेच आकाश अभ्राच्छादित म्हणजेच ढगाळ असतं. म्हणजे जेव्हा आकाश स्वच्छ असेल तेव्हा 天気がいい, いい天気ですね म्हणजे आकाश स्वच्छ आहे. आणि जेव्हा आकाश ढगाळ असतं तेव्हा 天気が悪い किंवा 天気が良くない असं असतं. 天気 कधीही 寒い, 暑い अशी नसते. जेव्हा थंडी असते तेव्हा कसं म्हणतात? 今日は寒いですね. जेव्हा उकडत असतं तेव्हा कसं म्हणतात? 今日は暑いですね. इथे कुठेही 天気 या शब्दाचा वापर करीत नाहीत, त्यामुळे 天気が寒い, 天気が暑い ही वाक्यरचना चुकीची आहे. 天気がいい किंवा 天気が悪い किंवा 天気が良くない ही रचना बरोबर आहे. आपल्या वाक्यात तर 天気がいなか असा शब्द वापरलाय आणि いなか या शब्दाचा अर्थ काय आहे? ग्रामीण भाग. मग 天気 ग्रामीण भाग आहे या वाक्याला अर्थ नाही आहे. आणि पुढचा अर्ध वाक्य काय? 外で授業をしましょう. 外で म्हणजे बाहेर, 授業 म्हणजे लेक्चर. आज हवा ग्रामीण भाग असल्यामुळे बाहेर लेक्चर घेऊया या वाक्याला अर्थ नाही आहे, त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे.
दुसरं वाक्य काय? にぎやかな街の生活をやめて田舎に引っ越した。にぎやかम्हणजे गजबजलेलं, लाईव्हली. माची म्हणजे सिटी, टाउन. सेईकात्सु म्हणजे दैनंदिन जीवन, रोजचं आयुष्य. यामेरू म्हणजे सोडून देणं, थांबवणं. इनाका म्हणजे ग्रामीण भाग आणि हिक्कोसू म्हणजे घर बदलणं, एका घरातून दुसऱ्या घरी राहायला जाणं. आता वाक्याचा अर्थ बघूया आपण. निगियाकाना माची, गजबजलेल्या शहराचं, सेईकात्सू म्हणजे दैनंदिन जीवन, गजबजलेल्या शहरातलं दैनंदिन जीवन सोडून देऊन ग्रामीण भागात राहायला गेले. हे वाक्य अर्थपूर्ण होते, म्हणून आपलं उत्तर आहे 2. तरीसुद्धा आपण तिसऱ्या आणि चौथ्याही वाक्याचा अर्थ बघूया. この田舎をまっすぐ進んでください。まっすぐम्हणजे स्ट्रेट, सरळ पुढे, आणि सुसुमू म्हणजे पुढे जाणे. मास्सुगु सुसुंदे कुदासाय, सरळ पुढे जा. हा ग्रामीण भाग सरळ पुढे जा, ह्या वाक्याला काहीच अर्थ नाही आहे, त्यामुळे हे वाक्य चुकलेलं आहे. चौथं वाक्य काय? वाताशिवा बेंक्योवा स्कोशी इनाका देस. सोपं आहे वाक्य, पण त्याला काही अर्थच नाही आहे. मी अभ्यासात किंवा माझा अभ्यास थोडा ग्रामीण भाग आहे, वाक्याला अर्थ नाही आहे, त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे. आपली जी वाक्य चुकीची आहेत त्यात इनाका शब्दाऐवजी एखादा वेगळा शब्द घालून जर वाक्य अर्थपूर्ण करता आली तर आपण प्रयत्न करूया. आपलं एक वाक्य होतं, क्यो वा तेंकी गा इनाका नानोदे सोतोदे जुग्यो ओ शिमाशो. आपण मगाशीच बघितले की तेंकी ई असते किंवा वारुई असते. आता सोतोदे जुग्यो ओ शिमाशो म्हटलंय, बाहेर लेक्चर घेऊया असं म्हटलंय, म्हणजे नक्कीच तेंकी ई असणार आहे. त्यामुळे इथे इनाका या शब्दाऐवजी आपण ई असा शब्द घालूया. क्यो वा तेंकी गा ई नो दे सोतो दे जुग्यो ओ शिमाशो. आज आकाश स्वच्छ असल्यामुळे बाहेर लेक्चर घेऊया.
आपलं आणखी एक वाक्य होतं, कोनो इनाका ओ मास्सुगु सुसुंदे कुदासाई. आता मास्सुगु सुसुमु, सरळ पुढे जायचं. कुठे जाऊ शकतो आपण? रस्त्यामध्ये. त्यामुळे इथे इनाका या शब्दाऐवजी जर आपण मिची असा शब्द घातला तर वाक्य अर्थपूर्ण होईल. मिची म्हणजे रस्ता. वाक्य कसं होईल? कोनो मिची ओ मास्सुगु सुसुंदे कुदासाई. या रस्त्यावरून सरळ पुढे जात राहा. आपलं शेवटचं वाक्य होतं, वाताशी वा बेंक्यो वा स्कोशी इनाका देस. इथे इनाका या शब्दाऐवजी जर आपण निगाते असा शब्द घातला किंवा हेता असा शब्द घातला तर वाक्य अर्थपूर्ण होईल. वाताशी वा बेंक्यो वा स्कोशी निगाते देस. I am not good at बेंक्यो. अभ्यास तितकासा जमत नाही. वाताशी वा बेंक्यो वा स्कोशी हेता देस. I am bad at studies. मला अभ्यास तितकासा जमत नाही. तर मग आजचा शब्द काय शिकलो? इनाका म्हणजे ग्रामीण भाग.